कोकणातली सर्व मंडळी आहेत, आपला परिवार आणि बाप्पाला त्यांनी खूप सुंदर अशी जागा करून दिलेली आहे. सकाळी सकाळी जेव्हा आम्ही ट्रेनमध्ये बसलो तेव्हाच बोला गणपती बाप्पा
मोरया,
मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
बोट बोट होते का? गणपती बाप्पा.
मोरया.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आपल्या गावच्या देवगडच्या घरी आणि आपला बाप्पा येतोय समोरून. हे बघा, जरा अंधार झालेला आहे त्यामुळे जरा ॲडजस्ट करून घ्या. आणि संध्याकाळचे 6:30 7 वाजायला आलेत काहीतरी. आणि पप्पा आणि आपल्या आजूबाजूचेच दोन काका आहेत, घराच्या बाजूलाच राहतात. तर मग त्यांनीच आपल्याला हेल्प केली आहे गणपती खाली आणण्यासाठी वरून. नमस्कार मित्रांनो, मी वेदांग पवार devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि मस्त आंघोळ वगैरे करून आपण पोहोचलो ते म्हणजे आपल्या बाप्पाला घेऊन चाललो आपण देवगडला. आता सकाळचे 6 वाजलेत आणि CST स्टेशनला पोहोचलो आपण. तर मग आता निघतोय, मांडवी एक्सप्रेसने चाललो आपल्या बाप्पाला घेऊन थेट देवगडला आपल्या गावी. तर मग आजची जर्नी फुल मजेदार असणार आहे, तर तेच तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. मी पेनवरनं बाप्पा आणला त्याचा पण ब्लॉग टाकलेला आहे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती, तो पण तुम्ही बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत करा. तर चला मग आपल्या बाप्पाला घेऊन आपण आता मांडवी एक्सप्रेसच्या प्लॅटफॉर्मला जाऊया. चला मित्रांनो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आपल्या खास मित्रांनी गणपती बाप्पाला डायमंड वर्क केलं आणि आज आपण चाललो आहे ते bhandup ते देवगड असा प्रवास असणार आहे. आणि सकाळी सकाळी बघा 4 वाजता उठून भांडूपवरनं ट्रेन पकडली आहे आणि आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला घेऊन चाललो आहे, कारण तिथे आपली mandoviexpress आहे, तर तिथे आपल्याला आरामात चढायला उतरायला मिळेल. तर त्याच कारणामुळे आपण तिकडे चाललो आहे, नाही तर आपण ठाण्यावरनं चढणार होतो. तर हे बघा सामान बघते, डेकोरेशनचं हे सर्व सामान आहे गणपती बाप्पाचं, एवढं सर्व सामान आणि आपली मूर्ती बाप्पाची हे घेऊन आता मी देवगडला चाललो आहे. चला मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, फायनली आमची मांडवी ट्रेन आलेली आहे आणि आम्ही असा जस्ट आमच्या सीटवर आलेलो आहे आणि घेऊन आलो बघा मस्त एकदम. पप्पा मम्मी समोर बसले आहेत. पप्पा कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
ट्रेनमध्ये कन्फर्म तिकीट झाली आपली रात्री, बुक झाली.
येस.
कसं वाटतं? आणि हा गणपती पण दाखवतो. आणि आता थोड्याच वेळात सुटणार आहे आणि थेट देवगडला जायचं ना.
हे देवगड.
आणि सामान बघा किती आणलंय बघा.
राजापूरला आपली गाडी असणार आहे.
हा काकांची ना?
हा, काकांची, माझ्या भावाची गाडी असणार. मग राजापूरवरून आपण देवगडला जाऊ.
हो चालेल, चला मग बोला गणपती बाप्पा.
चला. मोरया.
थांबा. तर मित्रांनो हे बघा, बाप्पाचा आता जो कपडा होता वरतून टाकलेला चेहऱ्यावरती नजर लागू नये म्हणून, तर तो आता काढलाय 2 मिनिटासाठी मी व्हिडिओ काढण्यासाठी. आणि हे बघा आता मोदक घेऊन आले मम्मी. काल संकष्टी झाली आणि संकष्टीला मम्मी आपल्या बाप्पाला घरातून निघायचं नव्हतं, बरोबर ना?
हो, किती प्रयत्न केले असं जाऊया तसं जाऊया, पण गणपती बाप्पाची काही इच्छा नव्हती संकष्टीच्या दिवशी आमच्या घरातून निघायची.
हा
तर आज सकाळी आम्ही निघालो आणि आम्ही संकष्टीसाठी मोदक बनवले होते.
ओके. आणि आता मोदक आणलेत ना? हा आता मोदक खाऊया चला.
आम्ही आता
मित्रांनो कोकणात जायचं बोललं तर नाश्ता तर होतोच आणि ट्रेनमधला कोकण रेल्वेतला नाश्ता बघताय. सकाळी सकाळी समोसे घेतलेत आपण मस्त. या आता समोसे खाऊया आपण.
हा, तेच. खाली उतरलं की
मित्रांनो दिवाण खवटी या रेल्वे स्टेशनवर आपली ट्रेन थांबली आहे. आणि हे बघा मस्त mandoviexpress सकाळी लवकर फास्ट सुसाट आली एकदम. आणि एकदा थोड्या वेळासाठी क्रॉसिंग आहे म्हणून थांबली जास्त वेळ. आणि आता समोरून ट्रेन येते बघा.
कोकणातली
आणि आपले इथे पूर्ण फॅमिली ह्या बाजूला आहे बघा. ट्रेन तर थांबली आहे क्रॉसिंगसाठी आणि इथे सर्व गप्पा गोष्टी चालू आहे सकाळपासून नॉन स्टॉप एकदम.
कंपनी मिळाली आम्हाला, कंपनी
कंपनी
हा मम्मीला कंपनी मिळाली. पूर्ण कोकण परिवार आहे बघा.
सर्व कोकणातले येते.
कोकणातली सर्व मंडळी आहेत, आपला परिवार. आणि बाप्पाला त्यांनी खूप सुंदर अशी जागा करून दिलेली आहे. सकाळी सकाळी जेव्हा आम्ही ट्रेनमध्ये बसलो तेव्हाच बाप्पाला आमची सीट खरं तर मध्ये होती, पण त्यांनी हा. आणि हे बघा काकी, कुठचे तुम्ही?
आम्ही रत्नागिरीचे.
रत्नागिरी. नाव काय काकी तुमचं?
संध्या गावाला.
अच्छा. आणि इथे काका पण आहेत. काका तुमचं नाव?
रत्नागिरी सुधाकर हिवाळे.
मग तुम्ही आता गावीच असता की इथे मुंबईला असता?
मी गावी असते.
गावी असता. अच्छा ओके. आणि काकी तुमचं गाव?
माझं गाव नेरूळ.
नेहरू कुडाळ.
कुडाळ.
हा हा अच्छा ओके. आणि इथे आपल्यासोबत काका पण आहेत.
या काकांनी तर फुल टाइमपास केला सर्वांना एकदम.
ह्या काकांनी फुल टाइमपास केलाय, म्हणजे कधी आलं हे कळलंच नाही आपल्याला.
कोणते स्टेशन येतात ते पण कळत नाही आम्हाला.
स्टेशन आलं ते कळत कळत नाही.
अच्छा.
दादर ते खेड, खेड
दादर ते खेड. कुठून आले काका तुम्ही? कुठे गेलेले?
विरार, विरार
विरारला गेलेले. अच्छा ओके.
खेड गेलं तरी त्यांना माहिती पडणार नाहीये, एवढा गप्पा चालू आहे.
आणि खेडवरनं ते पुढे प्रवास करणार आहेत.
ते देवगड तर कुडाळपर्यंत जातील.
जाणार जाणार.
हा आणि आता ट्रेन पण चालू आले.
बोलत बोलत.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
हा, हसता खेळता प्रवास झालाय.
हा, हसता खेळता प्रवास झालाय आणि टाइम कधी गेलाय ते समजलंच नाही ना आपल्याला.
बरं वाटलं ना. हा.
तर चला, आपल्या यूट्यूब चॅनलवरती, devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ बघायला मिळेल थोड्याच दिवसांमध्ये. चालेल चालेल, नक्की बघा आपले व्हिडिओ सर्व.
मोरया.
मंगलमूर्ती कोण बोलणार?
मंगलमूर्ती बोल.
मंगलमूर्ती.
मोरया.
तर मित्रांनो, दोन चिमुकले आलेत गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी ट्रेनमध्ये आणि त्यांना खूप आवडते बघा गणपती बाप्पा बघण्यासाठी. हा, हे बघा बाबांसोबत बसलेत बघा आपल्या. गाव कोणतं तुझं?
जगदेव.
एकदम महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
महाबळेश्वरच्या
तुझं नाव काय आहे?
मनस्वी सुनील जंगम.
सुनील जंगम. अच्छा, कोणत्या स्टँडर्डला आहेस? फर्स्ट स्टँडर्डला. कुठे राहते तू?
मुंबई.
मुंबईला कुठे?
भांडुप.
हा.
bhandup ईस्टला. आम्ही bhandup वेस्टला. आणि इथे तिची दीदी पण आहे. कितवीला आहे तू?
मी
कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे? फिफ्थमध्ये. नाव काय आहे?
सानवी सुनील जंगम.
हिची बहीण आहे सक्की. अच्छा, ओके. कुठे झाली गावाला? कशाला, गणपतीसाठी फिरायला?
नाही, असं.
अच्छा, ठीक आहे, चालेल. आपले व्हिडिओज बघ devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती नक्की.
युट्यूबला दिसणार तो आता युट्यूबला.
मित्रांनो, फायनली गाडी रत्नागिरीला पोचली आहे आणि आता मम्मीला आली आहे झोप, कारण की सगळेच गेले आहेत. आणि मम्मीचा चेहरा बघताय समोर. आणि मम्मी कसा वाटला प्रवास आतापर्यंत?
प्रवास एकदम छान झाला, पण रात्रभर झोपलो नाही आणि सकाळपासून सगळे होते म्हणून वेळ मस्त छान गेला. एकदम प्रवास छान झाला गणपती बाप्पा बरोबर. पण आता सगळे उतरले, फक्त एकच उरले. तर आता मला कंटाळा आलाय, झोप आली आहे खूप.
आणि मी मस्त झोपलेलो वरती जाऊन, पप्पा मम्मी खालीच बसलेले.
कंटाळा नाही आलाय, झोप झोपायला जाईल.
चला मग रत्नागिरी स्टेशन तुम्हाला दाखवतो. आज जास्त काही ट्रेनचं पण शूट नाही केलं, बोललो चला आज गावचंच दाखवेन सर्व. ट्रेन काय असतं ट्रेनमध्ये सारखं दाखवत असतो मी, वैभववाडी वगैरे, कणकवली, सावंतवाडी जिथे पण आलो तेव्हा. तर आज मी गावचं दाखवेन आपल्या, पहिल्यांदाच गावी चाललोय, व्लॉग बनवत ते पण आपल्या.
रत्नागिरी गेलंय आणि आता थोड्याच वेळात राजापूर येणार आहे. त्यापूर्वीच मम्मीला झोप आली बघा. ट्रेन जशी जशी खाली होते तर ती वैतागते, कंटाळते.
बस झाले समोसा.
आणि बघा झोपली गोलू, झोपली बघा आपली गोलू. मस्त एकदम मस्त प्रवास झाला आज तिचा, खाऊन पिऊन धमाल.
तुमचे 500 रुपये नाही नाही घेतले नाही ते.
मित्रांनो फायनली आम्ही पोचलो आडवलीला. मी बघताय समोर Adavali station, next station Rajapur. मग आपण उतरूया राजापूर आलं की. आणि ट्रेन थांबली आहे क्रॉसिंगसाठी पुन्हा एकदा. ट्रेन तशी आज बऱ्यापैकी खाली होती आणि जनरलला पण एवढी गर्दी दिसली नाही होती म्हणजे स्टार्टिंगला, पण नंतर खेड चिपळूणला खाली झाली. आणि आता आमचा पण कोच एकदम खालीच आहे बघा,
कसं लागत ते नाही पेपर आहे
वरती पण खाली, इकडे पण खाली, पुढे पण जास्त मोस्टली खालीच आहे आता गाडी. आणि ते आपला बाप्पा. तर मित्रांनो आपलं फायनली राजापूर स्टेशन येते आता आणि सामान वगैरे घेऊन सर्व आपल्याला हेल्प करायला पण आहेत आपले काका वगैरे आहेत.
काका विकायला
हा काका पण हेल्प करणार आहेत आता आपल्याला सामान उतरवताना.
काकांची सून आहे
हा काकांची सून पण आहे बघा. तर चला आता राजापूर येताना मग दाखवतो तुम्हाला आपण गणपती बाप्पा कसा उतरवणार आहे ट्रेनमधनं. गणपती बाप्पा
मोरया,
आकाशा गॅप आहे खाली बघ.
बोट बोट येते कॅमेरा. गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो इथे पप्पांचे भाऊ आले, म्हणजे आपले काका आलेले आहेत. गणपती बाप्पा गाडी घेऊन आलेत बघा.
काका राजापुरात स्थायिक आहेत सांग.
हा काका राजापूरला स्थायिक आहेत, तर तेच आले आहेत आता गणपती बाप्पा आम्हाला घ्यायला.
ते आम्हाला घ्यायला आले.
आता आपण इथून शिरगावला जाणार ना थेट.
फायनली आपला बाप्पा गाडीमध्ये बसलेला आहे आणि काकांनी माझ्या नवीन गाडी घेतली आहे, तर पहिल्यांदाच त्यांच्या गाडीत बाप्पा बसलाय. आणि हे बघा इथे मम्मी पण आहे, त्या साईडनी बसली आहे आणि पप्पा मागे आहे तिथे. चला भेटू devgad. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपल्या गावच्या देवगडच्या घरी आणि आपला बाप्पा येतोय समोरून. हे बघा जरा अंधार झालेला आहे, त्यामुळे जरा ॲडजस्ट करून घ्या. आणि संध्याकाळचे 6:30 7 वाजायला आलेत काहीतरी. आणि पप्पा आणि आपल्या आजूबाजूचेच दोन काका आहेत, घराच्या बाजूलाच राहतात. तर मग त्यांनीच आपल्याला हेल्प केली आहे गणपती खाली आणण्यासाठी. वरून रस्त्यापासून थोडं खाली आहे आमचं घर. तर हे बघा इथे घर दाखवते तुम्हाला. आणि हे बघा असं घर एंट्रन्स पुढून आहे, मागची साईड आहे घराची. आणि इथून आता आपल्या एंट्रन्स आहे आणि हे घर आहे बघा. हा बघा बाप्पा आलेला आहे आपला फायनली. हो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि काल रात्रीचा ब्लॉग आपण एंड करायलाच विसरलो, तर मग आता ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे आणि बाप्पा आपला पोचलेला आहे फायनली आपल्या देवगडच्या घरी. तर चला मग हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला असेल आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you.